डॉक्टर साहेब नमस्कार.
हां नमस्कार.
आमदार बांगर बोलतो.
हां हां नमस्कार साहेब.
नमस्कार. ते एक आदित्य माणिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा.
हो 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 हो
साहेब ते 3 लाखाचं मेडिकल आणि 2,85,000 रुपये तिचे फी फी म्हणजे हे झालंय, बिल झालंय. 1,80,000 रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले. तर मला वाटतं आता 10 दिवसाचे म्हणजे 6 लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे हो?
हो हो. आता तुम्हाला माहीत नाही त्याची कंडिशन.
अहो कंडिशन कितीही खराब असू द्या ना हो, तिला काय अमृत पाजले का तुम्ही?
पेशंट
10 दिवसाचे 6 लाख रुपये कशाला म्हणतात?
नाही नाही, आपण समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही ना, त्यांचा भाऊ डॉक्टर आहे एक, तिचा
दादा मला सगळीच कल्पना आहे. माझा भाऊ MBBS MD आहे.
त्यांना ना इम्युनोग्लोबुलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं.
3,05,000 रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब.
नाही नाही, आपला गैरसमज होतो आहे.
काही गैरसमज नाही, पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडं.
हॉस्पिटलचं बिल आहे ना, एकतर मी डॉक्टर आहे काम करणारा, तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल असतं, ते रोज जातं.
अरे कशाचा परल्या परमा? अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतीला, आलं का लक्षात? असे गोरगरीब लोकांना लुटू नका.
ह्याला लुटणं कसं काय म्हणणार? पेशंट चांगला झाला, बरा झाला, पेशंट चांगला झाला.
अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो. हा
अहो जे ठरलं, आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता. तुम्ही बोलताय जे आहेत ना, तुम्ही मला काय वाटतं, पण नातेवाईकांनी मला बोलले ना, त्यांनी सांगावं की आम्ही लुटलंय किंवा आम्ही वाटलंय.
अहो किती पेशंट, अहो मी त्यांचा नातेवाईक आहे हो, माझ्या मतदारसंघातला पेशंट आहे तो.
नाही नाही, मग तुम्ही मला आधी का नाही फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केलं असतं त्यांना?
अहो कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं, पण ही पद्धत आहे का? अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस अंगावरचं सगळं.
ठीक आहे, तुमचं म्हणणं काय आहे? तुमचं म्हणणं काय आहे? मी आमच्या मॅनेजमेंटला सांगतो.
माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका,
बरं ठीक आहे.
करा तेवढी मदत.